स्वतंत्र आरक्षण हाच एक पर्याय होता.
तुम्हाला रोहिणी आयोग माहिती आहे? रोहिणी आयोग केंद्राने शिफारस केली, कारण ते केलं तर महाराष्ट्रातला आरक्षणाचा तिढा सुटणार आहे, कारण सगळे मराठी ओबीसीत घुसले तर त्यांच्यावर अन्याय होणार हे उघड आहे आणि त्यासाठी फडणवीस भांडायला केंद्रात जायला तयार आहे, त्याच्यावर तुम्ही उत्तर देत नाही ते. मग याला तोडगा काय आहे?
आणि अगोदर आम्हाला आरक्षणच येऊ द्या ना, मग वाढायचं 200% वाढू ना. मग आम्हाला यायच्या आधीच वाटा शोधायला लागले लगेच की ते मराठी आल्यावर असं होईल, मराठी आल्यावर तसं होईल. मराठी यायचे राहिले कोणचे? 70% मराठी आरक्षणात गेले. विदर्भ खानदेश आधी आम्ही एकटेच राहिलो, तर आमच्यामुळे कोणता कोठा वाढायला लागला तुमचा? काही होत नाही. मग सगळे वाढवायचा ना तुम्हाला कोटा, सगळेजण मिळून अगोदर आम्हाला आत घ्या मग वाढू. आम्हाला एकट्यालाच वाढायसाठी लढायला लावा ना, आम्हाला टो बाहेर.
ए सागर थांब, सागर बोल रे. अरे थांब ना बाबा.
नाही नाही दिला ना, तुम्हाला दिलं नाही काय? पहिला प्रारूप होतं त्याचं अधिसूचनेचं, याचं दुरुस्त्या काय करायचं, त्याच्यानंतर राजपत्रित आदेश आदेश अधिसूचना दिल्यात ना, तुम्हाला दिल्या ना. तुम्ही ते वेगळे वेगळे प्रश्न विचारतात म्हणून तुम्हाला आधी दिला नाही.
पूनम.
चार भेताडात लवकरून तुम्हीच काढलेलं
तुम्हाला म्हणतात जगेश्वरी हा शब्द कायद्याच्या चौकटीत टिकणारच नाही, मग उपयोग काय?
आहे. सरकारची जबाबदारी ती, त्यांनी 15 दिवस किस पाडलेला त्याच्यावरती. आणि आमचे वकील आम्ही रात्रभर त्याशी खोलीत घेऊन बसलो होतो. बघा या आत्ताच काय आहे ती वकील बांधव अभ्यासक त्या खोलीत बसलो, म्हणलं बघा आम्ही गावखेड्यातले पोर आहेत, प्रामाणिकपणानं करतोय, इतकं बंक आम्हाला काय दिलं माहीत नाही. जनमताचा रेटा असला की एखाद्या गोरगरिबांचं कार्य होतं ते आम्ही काम करतोय, तुम्ही याच्यावर अभ्यास करा, तुम्हाला इंग्लिश जमती, सगळा गोंधळ बघा. हे ते 3 वाजेपर्यंत वाचत होते, त्यावेळेस होते तुम्ही सुद्धा 3 वाजेपर्यंत. आणि 3:30ला ते म्हणले हे ओके. मग मी जनतेत आमच्या पोरात गेलो, सगळे पोरं रात्री उठवले आणि सांगितलं असं असं आहे, काय करायचं बघा. जेव्हा त्यांना सगळं वाचून दाखवलं, वकिलांचं त्यांना सांगितलं की वकील बांधव हायकोर्टातले काही अभ्यासक आहेत, त्यावेळेस ते म्हणले मग आता यांच्यापेक्षा हुशार कोण असते, ते म्हणले मग ओके, कारण आम्ही गेलोच होतो त्या सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशासाठी. आता कायदा त्याचा पारित होईल.